Hi, hello, नमस्कार. Welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. आजचा व्लॉग आपला पूर्णपणे बाहेरचा असणार आहे आणि बाहेरचा म्हणजे जिकडे मला श्रावण महिन्यापासून जाण्याची इच्छा होती पण जाणं झालं नाही. तर येस, श्रावण महिना म्हणजे गेस करू शकता तुम्ही, जायचं आपल्याला महादेवाच्या मंदिरात, म्हणजेच भुलेश्वर मंदिरामध्ये जायचं आपल्याला, जे की पुणे सोलापूर हायवेला आहे आणि पुण्यापासून 45-50 किलोमीटर अंतर आहे. आता माझ्या घरापासून ते आम्हाला थोडंफार जवळ पडतं. यवत गाव सोडलं की तिथून आतमध्ये 10-12 किलोमीटरच्या अंतरावरती आहे गाव ते, म्हणजे मंदिर. तर पूर्ण असा घाटातला प्रवास होता थोडाफार आणि खूप छान वाटत होतं. घरून निघालो तेव्हा मुलं बोर झाली होती की मंदिरात घेऊन चाललाय, पण म्हटलं नाही, जायचं आहे, कारण खूप दिवसाची इच्छा पूर्ण राहिलेली आणि आपण पहिलं तर आता वेळ भेटला तर तिकडेच जाऊन येऊया, जवळपास पण आहे आणि थोडंसं आम्हाला लेट पण झालेलं, तर म्हटलं दुसरीकडे जाण्यापेक्षा आपण हे जवळपास आहे आणि जायची इच्छा जी अधुरी राहिली ते आपण पूर्ण करून घेऊया आणि म्हणून आम्ही तिकडे निघालो. तर ह्यांची तोंड तर तुम्हाला दिसतच असतील किती नाराज झालेली ती मंदिरात घेऊन चाललं म्हटल्यावरती, पण त्यांना प्रॉमिस केलं होतं आपण संध्याकाळी गार्डनमध्ये जाणार आहे. तर हा समोर जो तुम्हाला डोंगर दिसतो त्या डोंगरावरती एक मंदिर दिसतं, तर तिथे आपल्याला जायचं आहे. खूप छान प्रवास होता, खूप भारी वाटत होतं. जेव्हा आम्ही त्या रोडला लागलो हायवे सोडून, तेव्हा खूप भारी फील होत होतं आणि असं वाटायला लागलं की इकडे जर आपण पावसाळ्यामध्ये, आता तर चला पावसाळा आहेच, पण जे ओरिजिनल असं पावसाळ्याचा सीझन असो त्यामध्ये आलं तर मस्त धुकं आणि अशी छान हिरवळ वगैरे बघायला भेटली तर ते खूप भारी वाटणार आहे. तर जायचं असेल तर पावसाळ्यामध्ये नक्की जा, खरंच मी तुम्हाला सजेस्ट करेन जे मी बघून आले. तर आता आपण मंदिराच्या हिस्ट्रीबद्दल पण बोलूया. जेवढं मला तिथं गेल्यावर माहिती झालं, मला आधी त्या मंदिराबद्दल काहीच माहिती नव्हतं. एवढंच की लोकं जाऊन येत आहेत आणि खूप भारी आहे म्हणतात, श्रावण महिन्यात आपल्या जवळपास आहे मंदिर तर आपण तिथे जाऊया, एवढीच माझी इच्छा होती. पण तिकडे गेल्यावर मला खूप काही वेगळी माहिती मिळाली आणि मला ती तुमच्याशी शेअर करावी वाटली. तर मंदिर तर बघणारच आहोत आपण, आपण हिस्ट्री सांगायला पण मी तुम्हाला थोडीशी सुरुवात करते जेवढं मला माहिती झालेलं आहे. तर भुलेश्वर हे पौराणिक कथा आणि इतिहास या दोन्हीमध्ये पण महत्त्वाचं आहे. जेव्हा ते पहिल्यांदा बांधलं गेलं तेव्हा ते मंगलगड नावाचा किल्ला असं ओळखलं जात होतं, म्हणजे असं होतं त्याचं नाव. त्याच्यानंतर असं म्हणतात की शिवशंकर म्हणजे भगवान शंकर आणि पार्वती कैलासावरती त्यांचं काहीतरी भांडण झालं. त्याच्यानंतर महादेव रुसून ह्या गडावरती आले आणि इकडे आल्यावरती ते जेव्हा तपश्चर्याला बसले होते तेव्हा मग पार्वतीला पण तिकडे करमेना, तर त्या इकडे आल्या आणि आदिवासी रूपात अशा काहीतरी त्या आल्या होत्या इकडे. आणि भगवान शंकरांची तपश्चर्या भंग करण्यासाठी त्यांनी तिथं नृत्य केलं आणि त्याच्यानंतर भगवान शिवशंकर त्यांच्या नृत्याला भुलले आणि मग ते दोघं सोबत कैलासावरती परत गेले. तर अशी काहीतरी कथा आहे. आणि ते भुलले, त्यांच्या नृत्याला ते भुलल्यामुळे महादेव त्या गडाला नाव भुलेश्वर असं देण्यात आलं, असं तिथे सांगत होते. आणि जेव्हा मी गुगलला पण सर्च केलं तेव्हा पण मला तेच समजलं, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करते. त्याच्यानंतर जेव्हा हे मंदिर तुम्ही बाहेरून पण पाहिलं असेल आणि आता अजून पण मी पुढे दाखवेल तुम्हाला, तर भुलेश्वर हे मंदिर शिवाला समर्पित आहे हे एक आपल्याला कळलंच आहे, प्राचीन मंदिर आहे. आणि ते पुणे शहरापासून सुमारे मतलब 45 किलोमीटर अंतरावरती आहे, हे पण मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर हे मंदिर 13व्या शतकात बांधलं गेलं होतं आणि ते एका छान टेकडीवरती आहे. इकडं बघितलं तर तुम्हाला खाली सगळ्या पुजाऱ्यांची वगैरे नावं कोरलेली दिसत आहेत, जे मी थोडंसं म्हणजे मला जेवढं घेता येईल तेवढं शूट घेतलं आहे. एवढी मला लोकांमध्ये <laughs> शूटिंग घ्यायची सवय नाही आहे, व्हिडिओ घ्यायची, पण मी केलं आहे प्रयत्न. आणि हे मंदिर ना अद्वितीय आहे, कारण का माहिती आहे तर त्याचा तो गोलाकार मतलब कबर आणि मिनारांमुळं जे बाहेरून मंदिरापेक्षा जास्त मशिदीसारखं दिसतं. तर लोकं म्हणतायत की ही मतलब अशी रचना मुघलांना हे करण्यासाठी, त्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी केलेली आहे, कारण त्या मंदिरावरती हल्ला करण्यात आला होता. आणि त्याच्यात मी पुढे दाखवेल तुम्हाला की मंदिरामध्ये खूप साऱ्या मूर्त्या तुटलेल्या अवस्थेत आहेत, ज्या की औरंगजेबाने हल्ला केलेला म्हणतात त्या मंदिरावरती, तर तेव्हा त्यांनी ते तोडलेल्या आणि मग त्यांना परत असं 2-3 वेळा ह्या मंदिराची रचना झालेली आहे 2-3 टप्प्यामध्ये. तर मग ते मुघलांना विचलित, त्यांचं लक्ष दुर्लक्षित करण्यासाठी मंदिरापासून वरचा आकार जो मंदिराचा आहे तो पूर्ण मशिदीसारखा दिसतो, असं काहीसं आहे. आणि ह्या नंदीची मान तुम्ही पाहिली तर ती वाकडी दिसतीये, सरळ नाही आहे. तर ह्याचं पण एक हिस्ट्री आहे की 28 मार्चला नंदीच्या इकडच्या साईडला एक खिडकी आहे, त्या खिडकीतून तेवढ्या दिवशीच फक्त सूर्यकिरण येतात आणि ते पिंडीवर पडतात, तर त्याच्यामुळे नंदीची मान अशी वाकडी झालेली आहे. आणि इकडं निद्रा अवस्थेत भुलेश्वर देवाचं आपल्याला ते हे दिसतंय बिछाना. त्याच्यानंतर पुढे आपण मंदिरामधली मूर्ती पण बघणार आहोत, जिथे की फोटोशूट करायला, व्हिडिओ काढायला परमिशन नव्हती. थोडंसं लांबूनच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे आणि नंतर मी तुम्हाला ते फोटोमध्ये दाखवेल. तर हे रेखीव आखीव काम पण किती छान आहे, नक्षी काढलेली पाहू शकताय दगडांवरती वगैरे. आणि खरंच मंदिरामध्ये गेल्यानंतर एवढं छान वाटत होतं, इतकं प्रसन्न वाटत होतं. आता ह्या पिंडीची पण एक हे आहे, कथा आहे, जी की भगवान शंकर जेव्हा पार्वती देवींसोबत कैलासावर परत चालले होते तेव्हा त्यांनी तिथं तपश्चर्या केलेली म्हणून आणि आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी स्वयंभू पिंड तिथं ती एक समर्पित म्हणजे आहे झाले केलेली. तर त्या पिंडीखाली पण असं म्हणतात की जेव्हा मंदिरामध्ये पहिला जो भक्त येतो आणि त्यांनी ठेवलेला प्रसाद त्या पिंडीखाली ठेवतात, तर एक किंवा ज्या अधिक प्रमाणात पण तो प्रसाद गायब होतो, म्हणजेच देव ते स्वतः खातात, असं पण तिथं म्हणजे कथा आहे त्या पिंडीच्या बाबतीत पण. तर ती पण मला तुमच्याशी शेअर करावी वाटली. तर पाहू शकताय मंदिरातून कसं दिसतंय. हे मूर्त्या वगैरे तुटलेल्या ज्या मी तुम्हाला मगाशी म्हटलंच, हे मुघलांनी हल्ला केल्यानंतर हे असं सगळं मूर्त्यांचं म्हणजे त्यांनी अवस्था केलेली आहे, पाय डोके वगैरे असं सगळं हे करून टाकलेलं आहे. तर त्याच्यामुळेच त्यांनी वरचा जो भाग आहे तो मशिदीसारखा वगैरे असा दाखवलेला आहे, जेणेकरून त्यांचं लक्ष विचलित व्हावं आणि मंदिरावरती हल्ला होऊ नये. तर असं काहीसं खूप छान असं वातावरण होतं, खूप छान अशा मूर्त्या वगैरे असं बघायला भेटलं. मंदिराचं जे काम आहे ते पण खूप मस्त म्हणजे माणूस तिथं गेल्यानंतर विचारच करेल की हे असं केलं कसं असेल, हे बांधलं कसं असेल. खरंच खूप छान होतं मंदिर, जे की माझी जायची इच्छा होती तिथं आणि ते असं वाटलं की खरंच मनापासून हे बघण्यासारखं होतं, म्हणूनच वाटत होतं की काय की आपण तिकडे जाऊया. तर असा काहीसा इतिहास आहे आणि आमचे हे <laughs> सर पण सांगतच होते आम्हाला की असं असं आहे, हे का तुटलेलं आहे काय. तर म्हटलं चला, त्यांनी सांगितलं, बऱ्यापैकी सांगितलेलं, पण म्हटलं व्यवस्थित आणि आपण सर्च करून जे ऐकलं आहे ते पॉईंट टू पॉईंट तुमच्याशी शेअर करूया, म्हणून मी माझं व्हॉइसवर लावलेलं आहे इकडे. नाही तर त्यांनी पण बऱ्यापैकी माहिती मला दिली होती मंदिरात गेल्यानंतर, जे की त्यांनी आधी मला सांगितलं नव्हतं की असं असं आहे, तिथं गेल्यावर सांगायला लागले. मग माझ्या डोक्यावरून जायला लागले की हे मला माहीत नव्हतं काहीच. आता मी एकदा ऐकून तर म्हणजे डोक्यात न बसण्यासारखंच होतं हे. आणि बाहेरचं पण वातावरण पाहू शकताय. जेव्हा तुम्ही पावसाळ्यात इकडे जाणार ना, नक्कीच मी तुम्हाला सांगते, तुम्ही खरंच खूप तुम्हाला भारी वाटणार आहे. कारण जेव्हा मंदिर असं एकदम उंच टेकडीवर आहे आणि असं निवांत बाहेर तुम्ही येऊन बसाल मंदिराच्या आवारामध्ये, खूप छान धुक्याने भरलेलं वातावरण असेल आणि खाली सगळी हिरवळ दिसेल, जे आम्ही वरून आता अनुभवत होतो. ह्या वातावरणात पण आम्हाला खूप छान वाटत होतं, खूप थंड वातावरण आहे वरती.
आणि खरंच असं एकदम ब्लेस्ड फील झाल्यासारखं होतं आहे तिकडे गेल्यावरती. तर मस्त दर्शनं वगैरे झाली आमची. त्याच्यानंतर इकडे ना 2-3 कुत्र्याची पिल्लं होती, जी की पोरं म्हणायची ह्यातलं एखादं तरी घरी घेऊन चला. जेव्हा त्यांच्या हातात द्यायला गेलो तेव्हा त्यांना भीती वाटायला लागली. म्हटलं घरी नेऊन करणार काय आहे ह्याचं. आणि थोडा वेळ मुलांना तिथं पण पिल्लांसोबत ते खेळून दिलं. अंशुलनी नाही हात लावला, तक्षणी थोडंफार तिथं एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही दुसरं पण बाजूला एक राम मंदिर की विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, अशी छोटी छोटी पण मंदिर आहेत बरं का बाजूला त्याच्या, ती पण आम्ही पाहिली. खूप अशी मस्त जुने दरवाजे वगैरे असं खूप भारी काही काही बघायला भेटलं, जे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पहिलं तर मुलांना थोडंसं एन्जॉय करून देऊया आणि पुढचा पण बघूयाच पुढे काय काय आणि कसं कसं आहे ते. पण मंदिरामध्ये खरंच नक्की जाऊन या ह्या, जर तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं नसेल भुलेश्वर मंदिर तर खूप छान आहे. आणि मला तर असं झालं आहे की मी नेक्स्ट टाईम जाताना तिकडे छान असं टिफिन वगैरे घेऊन जाईल, जे मला आज पण घेऊन जायचं होतं. पण मुलं म्हटले आम्ही घरचं खाणार नाही आहे, आम्हाला बाहेर खायचं आहे. मग त्यांचे बाबा पण म्हटले हां एवढं बाहेर जायचं फिरायला आणि घरून काय खायला घेऊन जाते, <laughs> म्हणून माझा प्लॅन कॅन्सल झाला. पण मी नेक्स्ट टाईम ह्यांचं कुणाचंच ऐकणार नाही आहे, ह्यांना काय खायचं खाऊ दे. मस्त घरून तुम्ही असं बेसन भाकरी किंवा बेसन चपाती, बटाट्याची भाजी वगैरे किंवा मटकीची भाजी, असं काहीही जे ट्रिपला घेऊन गेल्यानंतर खायला छान वाटेल ना ते नक्की घेऊन जा खरंच. आणि खायला तर एवढी मजा येणार आहे तिकडे, लोणचं वगैरे. मी तिकडे गेल्यानंतर मी पचतावले अक्षरशः ह्यांचं सगळ्यांचं ऐकून की मी इकडे टिफिन का घेऊन आले नाही, खूप छान ट्रिप झाली असते असं मला वाटायला लागलं. नेक्स्ट टाईम जी मी ट्रिप करेल, मी इकडे जेव्हा जाईल त्यावेळी तुम्हाला त्या व्लॉगमध्ये नक्कीच दिसेल की मला ते करायचं आणि मी ते करणार आहे, मला टिफिन घेऊन जायचं तिकडे. खूप छान म्हणजे वाटत होतं तिकडे गेल्यानंतर. तर हे ना एवढं भारी मंदिर आहे, एवढं स्वच्छता आणि एवढं फ्रेश वातावरण वरती, खूप छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं. त्याच्यानंतर आता मी पुढे बाजूला जे एक मंदिर आहे ते तिथल्याच काकांना विचारलं तिकडं काय, तर त्यांनी तर आम्हाला सांगितलं राम मंदिर आहे म्हणून. गेल्यावरती तुम्ही पण सांगा मला मूर्ती बघून कशाची आहे, कारण खूप अशी जुनी मूर्ती आहे, छोटीशीच आहे, पण पाहूया आपण पुढे. तर हे बघा जुने दरवाजे वगैरे आणि असं आहेत, ह्या खोल्याच असतील, पुजारी वगैरे कुणी राहत असतील तिथे पहिले, तर माहीत नाही आहे एवढं. मुलांची खूप मस्ती चालू होती इकडं. वातावरण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, बाजूचा झाडं वगैरे खूप छान आहेत. आणि पुढे आम्ही मंदिर पण पाहिलं, ते तुम्ही पण बघा. इकडे ना अशा मोकळ्या ठिकाणी आणि उंच ठिकाणी गेलं की मुलांना सांभाळणं खूप मुश्किल होऊन जाते, पण फिरायची हौस आहे, ॲडजस्ट करायला लागतं आहे. <laughs> तर पाहू शकता हे खूप छान छान काय काय असं वाटत होतं आणि खूप फ्रेश वाटत होतं. खूप मोकळी हवा होती आणि खूप बसायला निवांत थोडंसं थांबायला असं स्पेस खूप होता. तर वरून हे असं खाली छान दिसत होतं. चला आपण आता पुढे मंदिर बघूया, जे कशाचं होतं त्या काकांनी सांगितलेलं राम मंदिर आहे. तर जाऊया आपण तिकडे. आणि ह्या मंदिरामध्ये ना असे छुपे रस्ते, खूप साईड साईडनी दरवाजे वगैरे खूप होते, जे मला ना एवढं शूट करता आलं नाही, पण जेव्हा समोर जाऊन तुम्ही बघाल त्याच्यानंतर तुम्हाला कळेल. खूप म्हणजे भारी होतं ते सगळं. तर आता आम्ही आलेलो त्या काकांनी सांगितलेलं त्या मंदिरामध्ये आणि इकडे मारुतीचं मूर्ती आहे आणि हे हां रामसीताचंच आहे मंदिर हे. तर छोटीशी मूर्ती होती, तर ती पण सगळं म्हणजे जे काही आहे ते कोरीवच होतं सगळं. तिकडे बघायला गेलं तर अशा मूर्त्या वगैरे बनवून ठेवलेलं असं काही नव्हतं, हे कोरीव काम केलेलं सगळं. आणि आतमध्ये हे पाहू शकताय मंदिराचं हे आतल्या साईडचं कसं होतं. तर हे खरंच यार मंदिर बघतानाच विचार येत होता हे कसं केलं असेल काय, म्हणजे नाही का खूप भारी होतं तिथलं मंदिराचं जे नक्षीकाम केलेलं होतं बारीक बारीक असं सगळं. एक साईडला रामायणचं होतं, एक साईडला महाभारताचे सगळे म्हणजे मूर्त्या बनवलेल्या होत्या. तर मस्त आहे सगळं, खरंच खूप छान आहे. त्यानंतर थोडीशी शॉपिंग केली, म्हणजे काय मुलांनी दोघांना दोन किचन घेतले बॅगला लावायला. तर तो थोडासा असतो मुलांचा हट्ट इकडे तिकडे गेल्यावरती, तर तो पण पूर्ण करणं आपलं काम आहे <laughs> आणि ते थोडंफार करायचं. तर थोडीफार शॉपिंग करून घेतली. नंतर मी माझ्या गाडीच्या चावीसाठी पण किचन शोधत होते, पण मला ते काही एवढं आवडलं नाही तिकडचं, म्हणून म्हटलं राहू दे आता मुलांसाठी घेतलेलं आहे. तर चला शॉपिंग करून घेऊ आणि निघूया घराच्या रस्त्याला.
तर बाहेर आल्यावरती पण आम्हाला मोह आवरत नव्हता. थोडं थोडं मी बाहेरून पण परत मंदिराचं शूटिंग घेतलं, पण ही बसमध्ये आल्यानंतर दोन्ही वेळेस माझं थोडंसं टायमिंग तिने चुकवलं. पण दिसत असेल तुम्हाला, जे मी तुम्हाला मगाशी म्हटलं की बाहेरून ते मस्जिदसारखं वगैरे दिसतंय आणि तसंच दिसतंय, कारण त्याचं कामच तसं केलेलं आहे. त्याच्यानंतर मंदिरात गेलं किंवा असे एखाद्या गडावर गेलं तर पेरू नाही खाल्ले तर मजाच नाही आहे. मस्त पेरू घेतले मीठ चटणी वगैरे लावून आणि परतीचा प्रवास सुरू झाला. तर छान असा हा घाटातला प्रवास होता आमचा, दिसेल तुम्हाला. आणि खूप छान शेती वगैरे तिकडं. आणि तिकडं गेलो तर तिकडच्या भागात का म्हणजे बऱ्यापैकी फुलांचे वगैरेच शेती दिसली आम्हाला. फुलं खूप वेगवेगळ्या प्रकारची होती तिकडच्या साईडला. तर आम्ही मोबाईल काढेपर्यंत आणि ते शूटिंग घेईपर्यंत ते निघून गेलं. <laughs> जेवढं कॅप्चर झालं तेवढंच मी घेतलं ह्याच्यामध्ये. तर आत्ता तर आम्ही घाट उतरत होतो, मजा येत होती, भारी वाटलं. म्हणजे जेव्हा उतरत होतो तेव्हा छान सगळी हिरवळ दिसायला लागली. घाट चढताना एवढं काही म्हणजे फील झालं नाही. आता खालचा सगळा भाग दिसत होता ना, त्यामुळे भारी वाटत होतं. आणि इकडे वाघ वगैरे पण आहेत म्हणतात, म्हणजे होते तिकडे बोर्ड वगैरे लावलेले. बघूया आता नेक्स्ट टाईम जाईल तेव्हा थोडंसं थांबून बघूया, कारण आज आम्हाला उशीर झालेला खूप निघायला वगैरे सगळं जरा लेटच झालं आणि त्याच्यामुळे थोडंसं बाकीचा वेळ देता आला नाही. पण नेक्स्ट टाईम टिफिन वगैरे घेऊन जाणार आहे मी तिकडे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे, खरंच दाखवणार आहे मी तिकडची ट्रिप नेक्स्ट टाईमची परत एकदा. तर चला निघूया आता, आम्हाला खायचं आहे काहीतरी, भूक लागली आहे खूप, मुलांना पण मला पण ह्यांना पण, कारण आम्ही सकाळी थोडासा नाश्ता वगैरे केलेला आणि मग गेलो होतो. तर म्हटलं आता मंदिरातलं दर्शन झाल्यानंतरच खाऊया काहीतरी. तर रोडला लागल्यावरती तर चांगल्या हॉटेलच्या शोधातच होतो आम्ही. जाताना हे छान मोठं वडाचं झाड दिसलं, तिकडे पण मुलं <laughs> त्या पारंब्याला झोका खेळत होती. तर खूप काही आहे यार, मतलब एन्जॉय करण्यासारखंच आहे सगळ्या रस्त्यानेच तुम्हाला काही काय. तर जाऊ शकता, नक्कीच जाऊ शकता तिकडे. मला असं वाटायला लागलं मी श्रावण महिन्यात का गेले नव्हते, पण नेक्स्ट टाईम नक्की जाणार आहे आणि दर्शन घेऊन येणार आहे. आता श्रावण महिन्यामध्ये लास्ट टाईम आम्ही शिखर शिंगणापूरला गेलेलो, आत्ता मला भुलेश्वरला जायचं आहे. तर ही आहे शेती इकडची आणि ही फुलांची बाग होती. पाठीमागं पण बरंच गेलं, पण ते मला घेता आलं नाही. मी तुम्हाला जसं म्हटलंच फोन काढेपर्यंत ते निघून गेलं. <laughs> इकडे मुलांचा एन्जॉय चालला आहे. जे गाडी किचन बिचन घेतलं होतं ते सगळं त्यांचं चाललं होतं, खोलायचं तोडायचं फोडायचं, कारण घरापर्यंत जाईपर्यंत पण हे टिकणार नसतं हे माहीत असतं. तर इकडे आम्ही खायला थांबलो, मस्त पुरी भाजी घेतलेली, मटकी भेळ घेतलेली, कांदा भजी घेतले होते कडक कडक. आणि ह्या हॉटेलमध्ये आत्तापर्यंत कधी झालं नाही असं झालं असेल. 5 मिनिटात हे सगळं गरम गरम आलं. पुरी गरम होती, भजी गरम होते, सगळंच गरम. तक्षसाठी पावभाजी घेतलेली ती पण गरम होती. नंतर बनमस्का वगैरे ट्राय केला, पण त्याने आमच्या तोंडाची चव घालवली, जे आम्ही आधी एवढं आवडीने खाल्लं होतं. आणि मुलांना प्रॉमिस केल्याप्रमाणे त्यांना आम्ही आता गार्डनमध्ये घेऊन आलेलो. खूप उशीर झालेला, पण त्यांचं होतं की आम्हाला सुट्टी होती तर आम्हाला गार्डनमध्ये जायचं आहे. तर चला, व्लॉगचा एंड आपण इथंच करूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you so much. Bye.